सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. Radhakisan karhale Official या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आज आपण या व्हिडिओमध्ये lek ladki yojana या योजनेचा अर्ज कसा करायचा या संपूर्ण माहिती पाहणार आहोत.
या ठिकाणी आपण बघू शकतो, राज्यात मुलींच्या सक्षमीकरणासाठी lek ladki yojana सुरू करण्याबाबत हा जो GR आहे तो महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग यामार्फत 30 ऑक्टोबर 2023 रोजी हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. यामध्ये मुलींचा जन्मदर वाढविणे, मुलींच्या शिक्षणाबाबत प्रोत्साहन तथा खात्री देणे यासाठी दिनांक 1 ऑगस्ट 2017 पासून माझी कन्या भाग्यश्री सुधारित नवीन योजना संदर्भ दिनांक 1 ऑगस्ट 2017च्या शासन निर्णयान्वये लागू करण्यात आली आहे. सदर योजनेस मिळणारा अपुरा प्रतिसाद विचारात घेऊन सदर योजना अधिक्रमित करून मुलींच्या सक्षमीकरणाकरिता नवीन योजना लागू करण्याचे शासनाच्या विचाराधीन होते. त्या अनुषंगाने सन 2023-24च्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये मुलींच्या सक्षमीकरणासाठी lek ladki ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. यासाठी पिवळ्या व केशरी रेशन कार्ड धारकांना मुलींच्या जन्मानंतर टप्प्याटप्प्यामध्ये अनुदान देण्यात येऊन ही लाभार्थी मुलीचे वय 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर तिला 75,000 रुपये रोख देण्यात येतील अशा योजनेचं स्वरूप आहे. <clears throat> या योजनेचे एक उद्दिष्ट आहे, ते म्हणजे मुलीच्या जन्मास प्रोत्साहन देऊन मुलींचा जन्मदर वाढविणे, शिक्षणास चालना देणे मुलीच्या, तसेच मुलींचा मृत्यूदर कमी करणे, बालविवाह रोखणे, तसेच शाळाबाह्य मुलींचे प्रमाण शून्यावर आणणे असा या योजनेचा उद्देश आहे.
पूर्ण.
या योजनेच्या ज्या अटी शर्ती आहेत त्यामध्ये पहिली अट जी आहे, ही योजना पिवळ्या व केशरी शिधापत्रिका धारक कुटुंबामध्ये दिनांक 1 एप्रिल 2023 रोजी किंवा त्यानंतर जन्माला येणाऱ्या एक अथवा दोन मुलींना लागू राहील. तसेच एक मुलगा व एक मुलगी असल्यास मुलीला लागू राहील. त्यानंतरची दुसऱ्या क्रमांकाची अट आहे, पहिल्या अपत्याच्या तिसऱ्या हप्त्यासाठी व दुसऱ्या अपत्याच्या दुसऱ्या हप्त्यासाठी अर्ज सादर करते वेळेस माता-पित्याने कुटुंब नियोजन प्रमाणपत्र सादर करणे अनिवार्य राहील. तसेच दुसऱ्या प्रसूतीच्या वेळी जुळे अपत्य जन्माला आल्यास एक मुलगी किंवा दोन्ही मुलींना या योजनेचा लाभ अनुज्ञेय राहील, म्हणजे ही योजना लागू राहील. मात्र त्यानंतर माता-पित्याने कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करणे आवश्यक राहील. तसेच 1 एप्रिल 2023 पूर्वी एक मुलगी मुलगा आहे व त्यानंतर जन्माला आलेल्या दुसऱ्या मुलीस किंवा जुळ्या मुलींना स्वतंत्र ही योजना अनुज्ञेय राहील. मात्र माता-पित्याने कुटुंब शस्त्रक्रिया करणे आवश्यक राहील. हा लाभार्थी कुटुंब महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणे आवश्यक आहे. त्याचे बँक खाते महाराष्ट्र राज्यामध्येच असणे आवश्यक आहे. तसेच त्या लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रुपये 1 लाखपेक्षा जास्त नसावे, म्हणजेच कमी असावे. यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणकोणते आहेत? तर यासाठी पहिला कागदपत्र आहे लाभार्थीच्या जन्माचा दाखला. त्यानंतर दुसरा आहे कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, जो की तहसीलदार किंवा सक्षम अधिकारी यांनी दिलेला आहे. त्यामध्ये वार्षिक उत्पन्न 1 लाखापेक्षा जास्त नसावे. तसेच लाभार्थीचे आधार कार्ड, यावेळेस प्रथम लाभावेळी ही अट शिथिल करण्यात राहील. तसेच पालकांचे आधार कार्ड, बँकेच्या पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत, रेशन कार्ड पिवळे किंवा केशरी यांची छायांकित प्रत म्हणजे झेरॉक्स, मतदान ओळखपत्र, शेवटच्या लाभाकरिता 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर मुलीचे मतदार यादीत नाव असल्याचा दाखला, म्हणजे शेवटचा जो हप्ता आहे मुलीचा तिसरा हप्ता तो घेतेवेळेस तिचे 18 वर्ष म्हणजे मतदान यादीत नाव दाखल केलेले असावे. तसेच शिक्षण घेत असल्याबाबतचा शाळेचा दाखला, म्हणजेच जो 18 वर्ष असते, 18 वर्षापर्यंत दुसरा टप्पा असतो त्या टप्प्यासाठी हा शाळेचा दाखला. कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया म्हणजेच हे पहिल्या अपत्याच्या तिसऱ्या हप्त्यासाठी किंवा दुसऱ्या अपत्याच्या दुसऱ्या हप्त्यासाठी. अंतिम लाभाकरिता मुलीचा विवाह झालेला नसावा, अविवाहित असल्याबाबतचे स्वयंघोषणापत्र ही शेवटी दिलेलं आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो. lek ladki yojana अंतर्गत नोंदणीसाठी अर्ज आणि हप्ता मागणी पत्र, पहिला हप्ता, दुसरा हप्ता, तिसरा हप्ता आणि चौथा आणि पाचवा. यासाठी आपल्याला वैयक्तिक माहितीमध्ये लाभार्थी तपशील आहे. यामध्ये पहिले अपत्य, दुसरे अपत्य, जुळे अपत्य असं ऑप्शन दिलेले आहेत. त्यापैकी आपल्याला लाभार्थ्याचे नाव टाकायचे, आधार क्रमांक टाकायचा, लाभार्थ्याच्या आईवडिलांचे नाव टाकायचे, त्यांचे आधार क्रमांक टाकायचा. या ठिकाणी भ्रमणध्वनी म्हणजे मोबाईल क्रमांक टाकायचा, आधार कार्ड प्रत सोबत जोडायची म्हणजे झेरॉक्स सोबत जोडायची. त्यानंतर इथे निवासाचा पत्ता आहे, या ठिकाणी मोबाईल नंबर आहे. या ठिकाणी या योजनेच्या लाभासाठी फॉर्म भरतेवेळी असलेल्या जिवंत अपत्यांची संख्या लिहायची आहे. अर्ज करते आहे पहिल्या अपत्यासाठी, दुसऱ्या अपत्यासाठी किंवा जुळ्या अपत्यासाठी जे आहे ते इथे या ठिकाणी टिकमार्क करायचे आहे. पहिल्या अपत्यासाठी, तिसऱ्या हप्त्यासाठी व दुसऱ्या अपत्याच्या दुसऱ्या हप्त्यासाठी अर्ज करीत असलेले कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक राहील. या ठिकाणी बँक खात्याचे तपशील द्यायचा आहे आपल्याला. बँक खाते क्रमांक, IFSC code आणि बँक शाखेचे नाव, बँक खाते, आधार कार्ड संलग्न आहे किंवा नाही हे पण आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. lek ladki योजनेच्या कोणत्या टप्प्यासाठी आपण लाभ अर्ज करत आहात या ठिकाणी हे पण आपल्याला या ठिकाणी नमूद करायचं आहे. आणि शेवटी याद्वारे मी प्रमाणित करतो की असं लिहून स्वतःची जबाबदारी राहील ही पूर्ण माहिती खरी आहे. यानंतर या ठिकाणी दिनांक टाकायचा आहे, ठिकाण टाकायचं आहे, लाभार्थी किंवा पालकाची किंवा डाव्या हाताचा अंगठा, लाभार्थी किंवा पालक या दोघांपैकी स्वाक्षरी किंवा डाव्या हाताचे निशाण लागते. यासाठी आपण हे कागदपत्र वर पाहिल्याप्रमाणेच सर्व कागदपत्रे जोडून द्यायचे आहे. त्याचबरोबर अंगणवाडी सेविका यांनी भरायचा फॉर्म आहे. अंगणवाडी सेविकेचे नाव आहे, अंगणवाडी सेविकेचा मोबाईल क्रमांक आहे, अंगणवाडी केंद्राचे नाव आहे, अंगणवाडी केंद्राचा कोड क्रमांक आहे, अंगणवाडी केंद्रात लाभार्थीचे नोंदणी केल्याचे दिनांक म्हणजेच लाभार्थी अंगणवाडीमध्ये जेव्हा दाखल केला त्याचा दिनांक टाकायचा आहे, गावाचे नाव, शहराचे नाव, तालुका, जिल्हा आणि पिनकोड. आणि खाली संलग्न कागदपत्राची तपासणी यादी आहे. यामध्ये कागदपत्र लाभार्थीचे आधार कार्ड आहे, लाभार्थ्याच्या आईचे आधार कार्ड आहे, जन्माचा दाखला आहे, आई हयात नसल्यास पालकांचे आधार कार्ड होय किंवा नाही किंवा लागू नाही या ठिकाणी आपल्याला असं टिक करायचं आहे. निवासी किंवा रहिवासीचा पुरावा एक आहे, कुटुंब नियोजन प्रमाणपत्र आहे, शाळेचे बोनाफाईड एक आहे, पाचवा हप्ता घेताना अविवाहित असल्यावर स्वयंघोषणापत्र या ठिकाणी आहे किंवा नाही हे टिकमार्क करायचं आहे. आणि अंगणवाडी सेविका यांना सादर अर्जाचा दिनांक म्हणजे ज्या दिवशी दिला तो अर्जाचा दिनांक घ्यायचा आहे. अंगणवाडी सेविका यांचे नाव आणि स्वाक्षरी घ्यायची आहे. या ठिकाणी पर्यवेक्षका यांनी भरायचा फॉर्म भरायचा आहे, तो पण फॉर्म यामध्ये दिलेला आहे. यामध्ये दिलेला आहे मी जो नाव आहे त्यांचे नाव टाकून यांनी या फॉर्ममध्ये दिलेल्या माहितीची पडताळणी केली आहे. हा फॉर्म योग्य प्रकारे भरलेला आहे. आणि या ठिकाणी पर्यवेक्षिका यांचे नाव आणि स्वाक्षरी द्यायची आहे. आणि हा इथून आपल्याला लाभार्थ्यांना अंगणवाडी सेविका यांनी द्यावयाची पोचपावती सुद्धा या ठिकाणी दिलेली आहे. ही पोचपावती फॉर्म देऊन आपण अंगणवाडी सेविका यांच्याकडून घ्यायची आहे. या ठिकाणी अंगणवाडी सेविकेचे नाव आहे, केंद्र कोड आहे, पत्ता आहे, लाभार्थ्याचे नाव आहे, दिनांक आहे आणि चेकलिस्ट कागदपत्रासह फॉर्म सादर केला आहे असे म्हणून अंगणवाडी सेविका यांचे नाव आणि स्वाक्षरी आहे. अशा प्रकारे लेक लाडकी योजनेचा जो अर्ज आहे तो या GR मध्येच दिलेला आहे, त्यामुळे हा ऑफलाईन आहे. त्यामुळे लाभार्थ्याने हा अर्जाचा नमुना याची प्रिंट काढून पूर्ण फॉर्म भरून पूर्ण कागदपत्रे देऊन हा फॉर्म आपण आपल्या अंगणवाडी सेविका जवळ द्यायचा आहे. त्यामुळे जे जे लाभार्थी आहेत त्यांनी सर्वांनी या योजनेचा लाभ घ्यायचा आहे.